नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. 27 एप्रिल वार आहे शनिवार. या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येत असते, पण प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्ट चतुर्थी येत असते त्या संकष्ट चतुर्थीचं जे महत्त्व आहे ते खूप वेगळं असते. चैत्र महिन्यामध्ये आलेली जी संकष्ट चतुर्थी आहे तिला विकट संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करून काही उपाय व काही सेवासुद्धा केल्या जात असतात. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय उच्च कोटीचा असा उपाय सांगणार आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्याला हे जे एक पान आहे ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे पान घरात आणल्यामुळे सात पिढ्यांचे दारिद्र्य हे कमी होत असते व तुमची जी इच्छा आहे, कठीणातील कठीण जी इच्छा आहे ती पूर्ण होत असते. सात पिढ्यांचे दुःख, दारिद्र्य, विघ्न नष्ट होत असतात. असा हा प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थी आहे, अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी कोणते उपाय केले तर ते नक्की सक्सेस होत असतात व आपली जी इच्छापूर्ती आहे ती पूर्ण होत असते. तर पहा, असा हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळीच हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळीच हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी हा वेळ मिळाला नाही तर तुम्ही संध्याकाळी हा जो उपाय आहे तो करू शकता. तर पहा, हे जे उपाय आहे तो कशासाठी आपल्याला करायचा आहे. तर पहा, आपले सात पिढ्याचे जे दारिद्र्य आहे ते नष्ट होण्यासाठी, आपल्या मागे जर दुःख असेल, विघ्न असेल, संकट असेल तर पहा या गोष्टीचे निवारण होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, तुमच्या मनामध्ये खूप दिवसापासून काही इच्छा असेल तर पहा, बरेच जणांच्या मनामध्ये काही इच्छा असतात की त्याला नोकरी चांगली लागावी, भरपूर पैसा यावा, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी. आईला असे वाटायला लागते की आपल्या मुलाची भरभरून प्रगती व्हावी, त्याला नोकरी अशाच ठिकाणी चांगली मिळावी ज्या ठिकाणी त्याचा पगार वाढावा. अशा काही मनात इच्छा असतात. ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. तर पहा, आपण भरपूर मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, तरीही आपल्याला योग्य ते फळ त्याचं मिळत नाही. अशा वेळी जेव्हा आपले जे ग्रहतारे आहे किंवा ग्रहदोष आहे ते कमकुवत व्हायला लागतात तेव्हा जे आपले काम आहे त्यामध्ये अडथळे यायला लागतात. आपण भरपूर कष्ट करत असतो, त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही व प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश हे कोणत्याही कामामध्ये येत राहते.
जर हा उपाय तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केला तर तुमची कठीणातील कठीण इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर ही इच्छा तुमच्यावर झालेलं कर्ज भरपूर असेल किंवा एखादी जागा घ्यायची असेल किंवा फ्लॅट घ्यायचा असेल किंवा घराची जी पूजा आहे त्यामध्ये अडथळे निर्माण होत असेल, पैसा पुरत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे हा करायचा आहे. व घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, ऐश्वर्य, धनप्राप्ती आणि आजारी व्यक्ती आहे तो बरा व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की हा जो उपाय आहे तो उच्च कोटीचा उपाय आहे, तो नक्की करून पहा. तर पहा, आपल्या आजूबाजूला असे भरपूर झाडं असतात, त्यामध्ये देवीचा वास असतो. जसे की पिंपळाचं झाड आहे, वडाचं झाड आहे, त्यामध्ये साक्षात ब्रह्मदेव असतात, ब्रह्मदेव स्वामी असतात, दत्तगुरू असतात, असे काही झाडं असतात. त्याचप्रमाणे त्यातील एक जे झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. तर पहा, या जास्वंदाचं झाडाचं पान जे आहे ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर जास्वंदाचं फूल जे आहे ते गणपतींना आवडणारं हे जे अत्यंत महत्त्वाचं फूल आहे. कारण कोणतीही पूजा असो गणपती बाप्पाची, जास्वंदाचं फूल अर्पण न केल्याशिवाय ते आपल्यावर कधीही प्रसन्न होत नाही. तर पहा, ज्या झाडाला लाल रंगाची फुलं येतात त्याच झाडाचं एक पान तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचं आहे. पान आणत असताना तुम्हाला हिरवंच पान आणायचं आहे, तुटलेलं नसावं. व ज्याला देठ आहे देठासहित तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचं आहे. व त्यानंतर घरामध्ये आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. जर तुमच्याकडं गंगाजल असेल तर गंगाजल टाकून तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर पहा, प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते. तर पहा, देवघरामधील गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे तांबण्याच्या ताटामध्ये आणि जल अभिषेक शुद्ध पाण्याने तुम्हाला करायचा आहे किंवा पंचामृत टाकून तुम्ही अभिषेक करू शकता. व त्यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे गणपती बाप्पांना. व त्यानंतर जे जास्वंदाचं फूल आहे, 21 मोदक आहेत, 21 दुर्वा आहेत, त्या गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम आसन घ्यायचं आहे. तर पहा, तुम्ही कोणतीही पूजा करत असताना सर्वात प्रथम आसन घ्यावे. आसनावर बसूनच पूजा करावी, कधीही फरशीवर बसून पूजा करू नये. कारण फरशीवर पूजा केलेली जी असते ती इंद्रदेवांना समर्पित होते. म्हणून तुम्ही कधीही चुकूनही फरशीवर बसून पूजा करू नये, आसनच घ्यावे. तर पहा, आसन तुम्हाला घ्यायचं आहे. देवाची पूजा करत असताना किंवा अभिषेक करत असताना सर्वात प्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता किंवा साधा दिवा लावू शकता. आणि हळदी कुंकू लावून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. तर पहा, असं म्हटलं जातं की कोणतीही पूजा करत असताना दिवा लावून अग्नीच्या साक्षीने जर पूजा केली तर त्याची सफलता लवकर मिळत असते. आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू भिजवायचं आहे आणि जे पान तुम्ही आणलेलं आहे ते पान स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला पुसून घ्यायचं आहे आणि एक जास्वंदाची काडी तुम्हाला घेऊन यायची आहे आणि त्या काडीने त्या पानावर तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला लिहायची आहे. तर पहा, जिकडे गुळगुळीत भाग आहे तो सरळ भाग आहे, त्या भागेत तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आणि पहा, त्यानंतर उजव्या हातात तुम्हाला ते पान घ्यायचं आहे. त्याचबरोबर 21 दुर्वा यावर तुम्हाला घ्यायच्या आहेत. यावर तुम्हाला एक लाल रंगाचं जे जास्वंदाचं फूल आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाचं अथर्वशीर्षाचं पठण तुम्हाला 3 वेळा करायचं आहे. तर पहा, फलश्रुती ही फळप्राप्तीसाठी असते, म्हणून आवर्जून फलश्रुतीसह अथर्वशीर्षाचे पठण नक्की करावे. त्यानंतर तुमची इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पांना तुम्हाला मागणी घालायची आहे. तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. तर पहा, गणपती बाप्पांना इच्छा पूर्ण करणारे, इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पाला म्हटले गेलेले आहे. आणि तुमची जी मनातील इच्छा आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि हातातील ज्या वस्तू आहेत त्या गणपती बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायच्या आहेत. तर पहा, अर्पण करत असताना जे पानाचं देठ आहे ते गणपती बाप्पाकडं यायला हवे अशा पद्धतीने तुम्हाला जे पान आहे ते अर्पण करायचं आहे. तर पहा, तुमची इच्छा यानंतर मागितल्यानंतर ती इच्छा गणपती बाप्पा लगेच पूर्ण करत असतात व त्यानंतर आरती करावी व त्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य जो असेल घरामध्ये बनवलेला वरण भात भाजी पोळी नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांना अर्पण करावा व त्यानंतर आरती करावी. आरती झाल्यानंतर चंद्रोदय 10:30 वाजता आहे, तर 10:30 वाजता चंद्रोदयाची पूजा करायची आहे, अर्घ्य द्यायचा आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर जो उपास आहे तो तुम्हाला सोडायचा आहे. अशा पद्धतीने उपास सोडायचा आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.